बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड, त्यातील भाग तिसरा. तर आताच आपण कश्यप बंधूंची धम्मदीक्षा बघितली, त्याच्या पुढील भाग सारीपुत्त आणि मोग्गलान यांची धम्मदीक्षा. तर तथागत बुद्ध राहत होते त्या ठिकाणी संजय नावाचा प्रसिद्ध पुरुष तेथे राहत होता आणि त्याच्याबरोबर त्याचे अडीचशे परिव्राजक अनुयायी होते आणि त्या परिव्राजकांना तो उपदेश करत असे. त्या अडीचशे परिव्राजकांच्या मध्ये सारीपुत्त आणि मोग्गलान हे दोन ब्राह्मण तरुण होते. तर संजय जे तत्वज्ञान त्यांना देत होता त्या तत्वज्ञानाने त्या दोघांचं समाधान होत नव्हतं आणि म्हणून ते अनेक अजून चांगल्या धम्माचा उपदेश कुठे मिळतोय का याच्या शोधात होते. आणि असंच एके दिवशी सकाळी राजगृह नगरीमध्ये अश्वजित म्हणजेच तथागत बुद्धांनी ज्या पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम उपदेश केला होता आपल्या धम्माचा, त्यातीलच एक शेवटचा म्हणजे अश्वजित. तर अश्वजित नावाचा भिक्खू भिक्षाटनासाठी आपलं चिवर वगैरे परिधान करून त्या राजगृह नगरीमध्ये आला होता. सारीपुत्ताने त्याला पाहिलं, त्याच्या चेहरा चेहऱ्यावर एकदम असा शांत भाव दिसत होता, त्याची मुद्रा शांत दिसत होती, तेजस्वी भाव दिसत होते. तो स्वतःशीच म्हणत होता की खरोखरच हा पुरुष जगातील वंदनीय योग्यतेचा भिक्खू आहे, असं सारीपुत्त स्वतःशीच म्हणू लागला. आणि तेव्हा सारीपुत्त म्हणू लागला की जर मी याच्याकडे गेलो आणि मित्रा तू हे ही परिव्राजक कोणामुळे धारण केलीस, तुझा कोणता धम्म आहे असं मी त्याला विचारलं तर काय हरकत आहे, असं सारीपुत्त मनातल्या मनात म्हणू लागला. परत तो मनातच म्हणू लागला की नाही नाही, ही वेळ बरोबर नाहीये. कारण तेव्हा अश्वजित भिक्षाटनासाठी एका घराच्या आवारामध्ये शिरला होता. आणि मग तेव्हा सारीपुत्त मनाशी विचार करू लागला की हा ज्या दिशेने चालला आहे त्याच्याच मागोमाग आपण गेलो तर काय हरकत आहे. आणि असं म्हणाल्यावर तो त्याच्या मागोमाग चालू लागला. आणि इकडं अश्वजिताची भिक्षायात्रा संपल्यानंतर जे अन्न मिळालं, जे प्राप्त झालं अन्न, तेवढंच घेऊन तो ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी तो गेला.